मी हे नेहमी सांगते की अफेअर करणं किंवा अफेअरमध्ये जाणं हा एक कॉन्शियस निर्णय असतो. 40-50च्या एजमध्ये थोडंसं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं प्रमाण जास्ती आहे.
आता सोशल मीडिया, डेटिंग ॲप्स ह्या सगळ्यांमुळे हे जास्ती वाढायला लागलंय. राइट.
अगदी म्हणजे 55-60 वयोगटातही या गोष्टी घडतात.
हो.
म्हणजे अशाही केसेस आलेल्या आहेत आमच्याकडे.
मी इमोशनली कनेक्टेड माझ्या बायकोशीच आहे, पण फिजिकली माझी ही रिक्वायरमेंट आहे.
फिजिकल नीड्ससाठी बाहेर जाणं ह्याच्यापेक्षा म्हणजे तुम्हाला वाटत असेल तुमच्या फिजिकल नीड्स तुमची बायको किंवा नवरा सॅटिस्फाय नाही करू शकत, तर त्याच्यावर काम करा.
हं.
त्याच्यावरही म्हणजे सेक्सॉलॉजिस्ट असतात, सायकॅट्रिस्ट, सेक्सॉलॉजिस्ट पण असतात.
म्हणजे असा सर्व्हे आहे की महिला जास्ती चीट करतात पुरुषांपेक्षा.
असंही होतं की जर नवरा व्यसनी असेल तर कसं होतं की तो नवरा दारू पिऊनच घरी येतो रोज किंवा घरी येऊन तेवढंच करतो. तर अशा वेळेला ते जे अल्कोहोल ॲडिक्ट्स असतात ते बायकांवर संशय घेतात.
पण आता आजच्या जमान्यात नवरा आणि बायको दोघेही तेवढेच अॅम्बिशियस झाले. मग हा वेळ कसा काढायचा?
सिंपल गोष्ट मला सांगावीशी वाटते की जो वेळ तुम्ही एक्स्ट्रा मरायटल गोष्टी करायला घालवताय तो तुम्ही वेळ इथे इन्व्हेस्ट करा.
माझ्या अफेअरबद्दल माझ्या मुलाबाळांना कळायला नको. घरात भांडणं होत असतात, लहान मुलं ऐकतात आणि मग त्यांना कुठेतरी ती शंका येते की काहीतरी प्रॉब्लेम आहे. सो त्याचा त्यांच्या बालपणात काय परिणाम होतो?
ऑफिसेसमध्ये जास्ती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स उद्भवली जातात.
त्यांचे लॉंग वर्किंग आवर्स आहेत खूप, 10-10, 12-12 तास लोक एकत्र काम करतात आणि घरातल्यांपेक्षा ऑफिस कलिग्स बरोबर जास्त वेळ घालवतात.
हं.
त्याच्यामुळे अशा वेळेला अफेअर्स व्हायची वगैरे शक्यता वाढते.
आता हे प्रेम मी कसं दाखवू? मी हा विश्वास परत कसा मिळवू?